पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. pune येथील जमीन व्यवहार प्रकरणी पार्थ पवार यांच्यावर आरोप सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा व्यवहार रद्द झाला असल्याचं सांगितलं. इतकंच नाही तर जमीन व्यवहाराबाबत फोन करणारा तसंच मदत करणाऱ्याची चौकशी होणार असल्याचं सांगत त्यांनी संशयाचा धुरळा खाली बसवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान करार रद्द झाला असला तरी मुद्रांक शुल्क भरावेच लागेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल शहरातील पक्षाच्या संघटनात्मक बांधणीचा आढावा घेतला. यावेळी पाटील यांनी अबकी बार सौ पारचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यासाठी कसून तयारी करण्याच्या सूचना सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी ठेवावी अशा स्पष्ट सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मुंबई इथं झालेल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिल्या. निवडणुकीसाठी आठवड्यातील दोन दिवस पिंपरी चिंचवडला देणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील कोट्यवधींच्या जमीन व्यवहार प्रकरणात पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजयसिंह अमरसिंह पाटील यांच्यासह शीतल तेजवाणी आणि रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाचे तब्बल सहा कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क बुडवल्याचा आरोप या तिघांवर ठेवण्यात आला आहे. कार्यालयात येऊन करारावर सह्या केल्या त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आल्यानं पार्थ पवार यांचं त्यात नाव नाही असं स्पष्टीकरण शासनाच्या वतीनं देण्यात आलंय. पिंपरी चिंचवड शहरातील वाढती लोकसंख्या आणि वाढती वाहन संख्या विचारात घेता भविष्यात शहरामध्ये वाहतूक कोंडीसारख्या जटिल समस्या निर्माण होऊ नयेत यासाठी आगामी पंधरा वर्षाचा विचार करूनच महापालिकेनं नवा विकास आराखडा तयार करावा असे निर्देश राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्याकडे महापालिका निवडणुकीसंदर्भात कामकाज असल्यानं त्यांना येत्या मंगळवारी आरक्षण सोडत होईपर्यंत कार्यमुक्त करू नये अशी विनंती महापालिकेचे आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी राज्य शासनाकडे केली आहे. pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय आणि सार्वजनिक सुविधांसाठी राखीव असलेल्या पंधरा भूखंडांचा लिलाव जाहीर केला आहे. भोसरी, चिखली, रहाटणी, रावेत आणि मोशी या भागातील हे भूखंड ऐंशी वर्षाच्या भाडेपट्ट्याने दिले जाणार आहेत. हिंजवडी I T park भागातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी लक्ष्मी चौकात वर्तुळाकार उड्डाणपूल उभारण्यात येणार आहे अशी माहिती एम I D सीच्या वतीनं देण्यात आली. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरातील शाळांमध्ये काल वंदे मातरमचे सूर निनादले.